प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
प्रिय क्रांती मित्र हो, सर्वप्रथम ज्या कोणी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेला संविधान जिवंत ठेवण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी काँग्रेस पक्षाला मतदान करा, राष्ट्रवादीला मतदान करा अशा प्रकारचा पेड प्रचार केला होता, त्या आमच्यातल्या गद्दार विचार जनतांना, त्यांच्यातल्या मेलेल्या सदसद विवेक बुद्धीला सर्वात प्रथम श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, कालपर्यंत संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे असं म्हणून राष्ट्रवादीला पाठिंबा देणारं एक सही पत्रक काढलेलं होतं आमच्या समाजातल्या काही विचार जनतांनी, दीड दमडीचे विचार जनत, त्यांनी ते पत्रक काढलं होतं. गंमत म्हणजे त्यावेळेला लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आमच्या समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या शोषित, वंचित, पीडित सर्वहारा समूहाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन समाज पक्ष हे दोन्ही पक्ष आमच्या स्वतःच्या ताकदीवर आणि स्वतःच्या चिन्हावरती निवडणुका लढवत होते. अशा वेळेला घरच्या भेद्यांनी, घर गद्दारांनी गद्दारी करत राष्ट्रवादीला पाठिंबा जाहीर केला. ठीक आहे, कोणी कोणाला पाठिंबा द्यावा, कोणी कोणाला विरोध करावा, हा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलेला तो एक मौलिक अधिकार आहे. त्यामुळे आमच्या बापाच्या बापानं जो अधिकार दिला तोच अधिकार या बाकीच्यांनी बजावला तर आम्हाला वाईट वाटण्याचं काही एक कारण नाही. परंतु काल अकोल्यामध्ये जे घडलं ते लोकशाहीला पूरक होतं का, ते संविधानाला पूरक होतं का? हा याचा उत्तर हे जे कोणी विचार जनता आहे दीड दमडीचे नालायक, ते त्याचं उत्तर आम्हाला देतील का? मित्रांनो, अकोल्यामध्ये ऐंशी जागा, त्यातल्या अडतीस जागा भारतीय जनता पक्षाला जिंकलेल्या, त्यांना बहुमतासाठी तीन जागांची आवश्यकता. परंतु आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी विरोधातल्या सर्व विरोधी पक्षांची एक मोठ बांधली. अर्थात ह्या एक मोठीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे तीन नगरसेवक देखील होते. आम्हाला माहित होतं शरद पवार हा माणूस दगाबाज माणूस आहे, कपटी माणूस आहे. हा माणूस कधीही आंबेडकर वाद्याला अकोल्याच्या महापौर पदावर म्हणा किंवा इतर ठिकाणी सत्तास्थानावर येऊ देणार नाही. आणि त्याचा चेहरा हा बेगडी चेहरा आहे. परंतु सन्माननीय प्रकाशजी आंबेडकरांना हे सगळं माहीत असताना देखील बाळासाहेबांनी विरोधकांची मोठ का बांधली? ती मोठ बांधण्याचं कारण एवढंच होतं की बाळासाहेब आंबेडकरांना शरद पवारांचा खरा चेहरा, नकली चेहरा, बेगडी चेहरा जगासमोर आणणं होता आणि बाळासाहेबांनी ते केलं. बाळासाहेबांनी विरोधकांची मोठ बांधली, भाजपाला घाम फुटला. आता एका आंबेडकरवाद्याच्या ताब्यामध्ये महापौर पद जाणार, सत्तेच्या खुर्चीवर एक आंबेडकरवादी बसणार. भारतीय जनता पक्ष हादरला आणि हादरलेल्या भारतीय जनता पक्षाला नेहमीच्या पद्धतीनं आतापर्यंत लपून छपून पाठिंबा देणारे शरद पवार बिळाच्या बाहेर आले आणि त्यांनी जाहीरपणे पाठिंबा देऊन टाकला. अशा वेळेला शरद पवारांची ज्यांनी कालपर्यंत पाठराखण केली ते सगळ्याच्या सगळे विचार जनता आता गप्प का? त्यांच्या लेखणीला लकवा मारलाय काय? आता का बोंबलत नाही ती? लोकशाही धोक्यात आली म्हणून का बोंबलत नाही? संविधानाच्या विरोधात पवारांनी कृत्य केलं म्हणून का बोंबलत नाही? की पवारांनी दिलेल्या मलिद्यावरती करणारे हे विचारसंत आपल्या उपकारकर्त्याच्या विरोधात बोलायला तयार नाही. परंतु इथली महाराष्ट्रातली जनता सगळं ओळखून आहे. येणाऱ्या महा येणाऱ्या लोकसभा निवडणुका असो की विधानसभा निवडणुका, शरद पवार असो की आणखीन त्याच्या कोणी बगल बच्चे, सगळ्यांना धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही. आमचे कोण आणि आमचे परके कोण, विरोधक कोण, या आता आम्हाला कळलेलं आहे. पैसे घेऊन मतदान करणारे आमची अवलाद नाही. आमची अवलाद ही स्वाभिमानी अवलाद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चार चार लेकरं, त्यांच्या पोटची चार चार लेकरं आमच्या समाजासाठी कुर्बान केली. आम्ही पैसे घेऊन मतदान करावं म्हणून नाही, आम्ही स्वाभिमानाने उभं राहावं म्हणून. आज बाबासाहेबांची लेकरं, बाबासाहेबांनी पोटची लेकरं आमच्या समाजासाठी कुर्बान केली आणि म्हणून आज आमची लेकरं हे जग पाहतंय, ताटमानाने उभे आहेत. त्या बाबासाहेबांना बेमान होणारी आमची अवलाद नाही. लक्षात घ्या, घोडा मैदान जवळ आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी आता आम्हाला सत्तेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केलाय त्या सगळ्या गद्दारांना आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. भले आम्ही जिंको या हरो, परंतु समोरच्याला पाडण्याची मात्र आमची ताकद आहे. ती ताकद आम्ही दाखवून देऊ. आंबेडकर जनतेनं देखील आता या सगळ्या गोष्टींमधून बोध घेतला पाहिजे. या विचारांजंत जे आहे दीडदमचे यांना दूर ठेवलं पाहिजे. पेड वर्कर आहेत, यांची चाळीस पैशाची किंमत नाही, अशा लोकांना आता दूर ठेवलं पाहिजे.
बघूया, घोडा मैदान जवळ आहे. आंबेडकर जनता, संविधानवादी जनता, लोकशाहीवादी जनता यातून काही बोध घेते की नाही. तोपर्यंत जय भीम.
क्रांती मित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.